नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी. माझ्या chavishta bhojan या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी बेसनच्या पिठापासून बनवलेले बटाटे भजे दाखवणार आहेत, पण या पिठामध्ये मी काही सिक्रेट्स पीठ वापरलं आहे, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, म्हणजे तुमचे भजी पण एकदम खुसखुशीत असे होतील. सुरुवातीला मी काय केलं आहे, या भज्यासाठी मी कोथिंबीर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर कट करून घेणार आहे. एकदम बारीक अशी कोथिंबीर आपल्याला बटाटे भजी बनवण्यासाठी कट करावी लागणार आहे. आता आपली कोथिंबीर नीट चिरून झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करूया. यासाठी सुरुवातीला मी एक बाउल घेणार आहे आणि त्या बाउलमध्ये जी आपण कट केलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर आपल्याला या बाउलमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी एक बटाटो स्वच्छ असं धुवून घेतला आहे आणि एकदम पातळ अशी खिस किस बा म्हणजे पातळ खिसणी मी घेतलेली आहे आणि खाली ताटाच्या पाणी टाकलेलं आहे आणि पातळ बारीक असे चिप्स मी करून आपण जसं वेपर्स बनवताना चिप्स करतो ना तशा चिप्स मी करून घेणार आहेत. आणि यासाठी मी ताटाच्या खाली पाणी यासाठी टाकलं आहे की या बटाट्याच्या ज्या चिप्स आहेत ते एकदम तेला म्हणजे पाण्यामध्ये टवटवीत अशा राहतात. जर बटाटा थोडे जास्त दिवसाचा असेल तर ते एकदम टवटवीत होतं. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे दोन वाटी आणि त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकलं आहे. वरून मीठ हळद टाकायचे आहे आणि ओवा चुरून टाकायचा आहे. मी तर गव्हाचं पीठ हे यासाठी टाकलं आहे की आपलं सेम विकतसारखं भजी होतात आणि त्याच्यामध्ये तेल पण शोषलं जात नाही. त्यामुळे ही टिप्स नेहमी लक्षात ठेवा की याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकलं की जास्त तेल हे शोषलं जात नाही. मस्त असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव झालं की आपल्याला नंतर एक दहा मिनिटासाठी सेट होण्यासाठी हे पीठ बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला ज्या कट केलेल्या म्हणजे आपण ज्या खिसून घेतलेल्या बटाट्याच्या फोडे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये टाकून दोन मिनिटे ठेवायचे आहेत. आणि नंतर मी काय केलं आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की पटापटा आपल्याला ही भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. जोपर्यंत भज्याच्या खालच्या साईडचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात घाई गडबड करायची नाही. भज्याचा खालचा कलर चेंज झाला की आपल्याला भजी ही उलटी पालटी करायची आहेत. त्यामुळे खूप भजी खुसखुशीत होतात आणि जास्त तेलही शोषलं जात नाही या भज्यामध्ये.
आणि नंतर आपल्याला हे भजे काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेले भजे पण मी तुम्हाला करून दाखवते, म्हणजे तुम्हा तुमच्या लक्षात येईल की किती छान असे आमचे खुसखुशीत असे बटाट्याचे भजे बनवून तयार झालेले आहेत. अगदी हे भजे झटपट आणि कमी वेळात पण आपण करू शकतो. जसं विकतचे भजे लागतात तसेच चव ह्या भज्याला पण लागते. विकतमध्ये तेल खराब असतंय, त्याच्यामुळे घसा वगैरे खराब होतो. त्यामुळे आपण शक्यतो अशा गोष्टी आहेत ते घरच्या घरीच आपण केल्या पाहिजे त्या. आता राहिलेले सर्व भजे पण मी तुम्हाला करून दाखवते. तुम्ही बघू शकता की किती मस्त असं एकदम टुमदार टम फुगलेले भजे आहेत का नाही. त्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे माझे भजे कसे झालेत आणि तुमच्याकडून काही चुका होत असतील तर तुम्ही त्या क्लिअर करू शकता. आणि असे मस्त असे एकदम खुसखुशीत असे भजे तुम्ही बनवू शकतात. आणि तुम्हाला भजे जर जास्त तिखट हवे असतील तर तुम्ही काय करा, याच्यामध्ये तिखट टाका. मी तुम्हाला भजे एक तुम्हाला उघडून दाखवते की कशा पद्धतीने आमचे भजे बनले आहेत ते. तर त्यावेळेस तुम्ही काय करा, सुरुवातीला मिरची पावडर टाका. मी काय केलं आहे, लहान मुलं असल्यामुळे त्यांना खाता येत नाही, यासाठी मी काय केलेलं आहे, भजे बनवताना मी शेवटी एकदम मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे जर तिखट खाण्याची इच्छा असेल तर आपण या मिरच्यांसोबत पण खाऊ शकतो भजी. यासाठी मी लास्ट मिरच्या तळून घेतल्या आहेत. आमचा व्हिडिओ कसा वाटला? आमचा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा.